नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापूर्वी सुधारित वेतन श्रेणी लागू होणार, जाणून घ्या GR. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील ज्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आढळून आलेल्या आहेत, अशा पदांच्या वेतन त्रुटी निवारण करून सुधारित वेतन श्रेणी दिवाळी सणापूर्वीच लागू करण्यात येणार आहेत. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभाग मार्फत दिनांक 11/9/2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या सदर निर्णयानुसार राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारण करण्याबाबत सध्या स्थितीमध्ये वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करण्यात आले असून सदर समितीचे कामकाज हे अंतिम टप्प्यात असून सदर समितीला दिनांक 11/9/2024 रोजीच्या निर्णयानुसार दिनांक 31/10/2024 पर्यंत मुदतवाढ दिली गेली आहे. म्हणजेच राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ हा दिवाळी सणापूर्वीच लागू करण्यात येणार आहेत. सदर समितीमार्फत दिनांक 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत राज्य शासनाकडे आपला अहवाल सादर करणार आहेत. त्यानंतर राज्य शासनाकडून मंजुरी दिली जाईल. राज्याच्या विधानसभा निवडणुका नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन लागू करून खुश करण्याचा प्रयत्न होईल. वेतन त्रुटी निवारण करण्यासाठी सदर समितीकडून कर्मचारी संघटनेकडून तसेच संबंधित विभागाकडून निवेदन मागविण्यात आले होते. सदर निवेदनाची तपासणी करण्याचे कामकाज सध्या सदर समितीकडून सुरू आहे. सदर समितीला दिनांक 31/10/2024 पर्यंत मुदत दिली आहे. त्यानंतर वेतन त्रुटी निवारण अहवाल राज्य शासनाकडे सादर केला जाईल व सुधारित वेतनाचा लाभ कर्मचाऱ्यांना दिला जाईल. धन्यवाद.